ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देवा भाऊ नाही, मेवा भाऊ : हर्षवर्धन सपकाळ यांची भाजपवर घणाघाती टीका. आम्ही विचारांच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवत आहोत. हे देवा भाऊ नसून टक्का भाऊ आहेत. सत्ताधारी पक्षाकडे भरपूर पैसा आहे. 50 खोके एकदम ओके, मिळेल ते घेण्याचे काम सुरू आहे. आमचे नगरसेवकही त्यांनी घेतले. महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था मोठ्या प्रमाणात खालावली आहे. भूमाफिया आणि गुंडगिरीला सत्ताधारी पक्षाचे संरक्षण आहे. एवढा पैसा असतानाही ड्रग्ज फॅक्टरी उभी करून तरुणांना ड्रग्जच्या आहारी ढकललं जात आहे आणि त्याच पैशाचा वापर निवडणुकीत केला जात आहे. त्यामुळे हे मेवा भाऊ आहेत, अशी घणाघाती टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
सहा दुसऱ्या नंबरवर आमचे नगरसेवक आले आणि तब्बल 2500 नगरसेवक आमचे दुसऱ्या नंबरवर थांबले. हा आमचा नगरपालिकेचा असणारा लेखाजोखा. आता महानगरपालिकेत जे सध्या निवडणूक आहे, यामध्ये सत्ताधाऱ्यांनी दोन स्वरूपाचे तमाशे लावलेले आहेत. एक म्हणजे नुराकुस्ती, तू मारल्याचं सोंग कर, मी रडल्याचं सोंग करतो, अशा स्वरूपामध्ये कुठेतरी नुराकुस्ती आज महाराष्ट्र सत्ताधाऱ्यांची सुरू आहे. तर दुसरीकडे बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया हा एक वगनाट्य घेऊन हा तमाशा या ठिकाणी सुरू आहे. अधिक जास्ती या ठिकाणी काळात न बोलता 29 ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत.